गुरुदेव दत्त. परमात्मा गुंतुनी रंगनाम मनी, श्रद्धा कर्मध्यानी रंगुनिया. परमानंदामध्ये गुंतणं ही देहाची स्थिती उत्तमातली उत्तम आहे, पण त्याच्यात गुंतता आलं पाहिजे. गुंतणं म्हणजे काय? त्या विचारात राहणं, त्या आचारात राहणं आणि व्यवहारात राहणं, ते खरी परमार्थ गुंतून. आपण परमार्थ करत असतो पण आपला व्यवहार मूळ आहे आणि व्यवहारात कृती दिसली पाहिजे. ते जर नसेल तर परमार्थ नाही. परमार्थ दाखवण्यासाठी शो यासाठी करणं नाही, तर आपल्या आचरणात, कृतीत आणि व्यवहारात हा परमार्थ दिसला पाहिजे. जे करतो त्याची कृती दिसली पाहिजे. एखादा माणूस आजारी झाला का त्याला औषध दिलं जाते, त्या औषधाने त्याला गुण येतो, तेव्हा तो औषधाने बरा झाला असं सांगतात. तसा मी परमार्थात करत असताना परमार्थामध्ये माझी जर परमार्थ दिसत नसेल, त्याचा गुण दिसत नसेल, तर परमार्थ काहीच कामाचा नाही. आपण नुसतं करतो पण कृतीत आणत नाही. म्हणून रंगुणी नाम म्हणे, त्याच्या ईश्वराच्या नामात किंवा त्या व्यवहारात गुंता आला पाहिजे, रंगता आलं पाहिजे. अवघा रंग एक झाला असं जनाबाई सांगतात. मग रंग झाला, एक रंग झाला पाहिजे त्या विचाराने, तो खरा परमार्थ आहे. आज आपण अनेक कथा सांगतात, भागवत सांगतात, सगळं सांगतात, मान्य आहे मला, पण त्याच्या आचरणातली जी भक्ती आहे ती भक्ती आहे का? तो व्यापार नसावा. आपण करत असताना मानधनासाठीच करत असाल तर ते परमार्थ काहीच कामाचा नाही. अनन्य चिंतन ते योगक्षम निष्काम सांगितलंय कर्म एका ठिकाणी गीतेत. आपण निष्काम करतो का? मागण्यासाठीच करत असेल तर कुठला आला निष्काम कर्म? फक्त त्या कथेतून मिळायला पाहिजे म्हणून कथा करणं हे चुकीचं आहे. म्हणून श्रद्धा कर्म ध्याने, आपली श्रद्धा कशी असली पाहिजे? तर श्रद्धा ही कर्ममय व्हायला पाहिजे. कुठलीच अपेक्षा नाही श्रद्धेत, मागण्यासाठी श्रद्धा नाही. तुझी आणि माझे एकसंघ आहोत हा भाव ठेवून श्रद्धा असली पाहिजे. श्रद्धेमागे स्वार्थ नसावा. श्रद्धा ही निष्काम असणं फार महत्त्वाचं आहे. श्रद्धा कर्म ध्यानी रंगुनी ह्या, आपल्याला रंगता आलं पाहिजे त्या ईश्वरी भजनात, त्या कीर्तनात, त्या व्यवहारात. आपलं रंगणं असेल, मागण्यासाठी असेल तर काय काम नाही. म्हणून ईश्वरामध्ये रंगता आलं पाहिजे, त्या विचाराने जगता आलं पाहिजे, तो खरा परमात्मा आहे. खऱ्या अर्थाने देहाची स्थिती आपली कशी असली पाहिजे, ती स्थिती असली पाहिजे.
एकदा रंगून गेला पाहिजे, त्या विचारात रुळला पाहिजे, तरच खरा. तुमच्याकडे बोलण्याची कला असेल, बोलण्याचा चांगला आवाज असेल, पण ते आवाज <clears throat> मागण्यासाठी असेल तर काय कामाचं? माझा भाव, माझी श्रद्धा त्याच्या शरणी ठेवणं, त्या विचारात राहणं खरा परमार्थ आहे. तुम्हाला दुसरी साधनं सांगितले, संसारात आहेत त्याला काम करा, कष्ट करा, केल्याशिवाय मिळत नाही, नाही केलं पाहिजे हा भाव ठेवून दुसरी कामं करा. परमार्थ करत असताना तिकडे कुठलीच अपेक्षा नको. तो खरा सत्संग, तो खरा परमात्मा. गुरुदेव दत्त.